जी एस महानगर बँक निवडणूक दोन हजार पंचवीस, गीतांजली शेळकेंच्या पॅनलची विजयी आघाडी. Star India one news विशेष बातमी. जी एस महानगर कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड मुंबई संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत गीतांजली शेळके यांच्या नेतृत्वाखालील संस्थापक पॅनलची विजयी वाटचाल. निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष उमेदवार म्हणून असलेले श्री शिवाजीराव गणपतराव वराळ यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला गीतांजली शेळके यांच्या सॉलिसिटर गुलाबराव शेळके संस्थापक पॅनलला. सुरुवातीपासूनच गीतांजलीताई शेळकेंना मिळत होता जबरदस्त पाठिंबा. कार्यकर्त्यांनी उमेदवारीची अपेक्षा न ठेवता शेळके यांच्या नेतृत्वावर ठेवला विश्वास. संतोष रणदिवे यांची बिनविरोध निवड ही विजयाची ठाम सुरुवात ठरली. त्यामुळे या निवडणुकीत शेळके पॅनलचा वरचष्मा स्पष्टपणे दिसून आला आहे. नेतृत्व, विश्वास आणि पाठिंबा या त्रिसूत्रीच्या जोरावर गीतांजली शेळके यांची विजयी घोडदौड सुरू आहे. Star India one news, राजकारण, निवडणुका आणि समाजासाठी हमखास अपडेटसह. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.